नमस्कार शेतकरी मंडळी, शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसंकल्पात केलेल्या घोषणाप्रमाणे प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्य देण्याचा निर्णय कृषी विभाग कृषी विभागाने घेतला असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. याबाबतचा शासन निर्णय कृषी विभागाने निर्गमित केला आहे. कृषी विभागाने कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात या निर्णयाची तातडीने अंमलबजावणी केली तातडीने अंमलबजावणी केली असून राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हजार रुपये ते दोन हेक्टरच्या मर्यादित प्रति हेक्टरी पाच हजार रुपये याप्रमाणे अर्थसहाय्य देण्याचा शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आली आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एकूण एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये इतका, तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये असा एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी अडुसष्ट लाख रुपये इतका निधी खर्चास मान्यता देण्यात आली आहे. अनुदान हे डीबीटीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या सलग बँक खात्यात ही रक्कम वर्ग के वर्ग केली जाणार आहे. या निर्णयामुळे राज्यात मागील वर्षी आर्थिक नुकसान सहन करावे लागलेल्या लाखो शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. मदतीचे वितरण करण्यासंदर्भातील तांत्रिक अडचणी महा I T व महसूल विभागाच्या महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडवण्यात येईल. येत्या दहा सप्टेंबरपासून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान थेट वर्ग करण्याचे निर्देश आज झालेल्या बैठकीत कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी यावेळी दिले आहेत. तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.